हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवणार आहे कोथिंबीरचे वडे एकदम खुशखुशीत. तर तुम्ही बघा हा व्हिडिओ पूर्ण, मी कशा प्रकारचे कोथिंबीरचे वडे तयार करते ते. तर ही कोथिंबीर आहे, आपण हे चांगली धुवून घेतलेली आहे, बारीक चिरलेली पण आहे. त्यात आपण आता बेसन पीठ घालूया. दोन मोठी वाटी बेसन पीठ घालूया आपण याच्यामध्ये. आणि वाटलेला आहे, मिरची वाटलेली आहे ते पण टाकूया. असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त पाणी नाही वापरलं तरी चालेल, कारण की त्याला नंतर पाणी फुटतं. आपण असं हलक्या हाताने त्याला एक गोळा तयार करणार आहे. तर आपला गोळा तयार झालेला आहे. तर आपण आता ना असं हातावर थोडासा घेऊन त्याला असं असं बारीक बारीक करायचे, लंबकोळे करून घ्यायचे. आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे, त्यामुळं हे आपल्याला असं करायचे, आपल्याला ते वड्या कापायला सोपे जातील म्हणून. बघू शकता तुम्ही, हे असे छोटे छोटे आपण तयार करणार आहे त्याचे. तर आपण असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता हे चाळण आहे, त्याच्यामध्ये तेल लावलेलं आहे सगळीकडनं. आणि हे वडी आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि इकडे कढई ठेवलेली आहे पाणी गरम करायला आणि त्याच्यामध्ये चाळण ठेवलेली आहे एक. आता ही भरलेली चाळण त्याच्यामध्ये ठेवायची आणि 10 ते 15 मिनटं त्याला शिजू द्यायचं, उकडून घ्यायचं ते. हे त्याच्यामध्ये ठेवल्यावर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं, 20 मिनटं पण लागतील. 20 मिनटं आपण ते बंद करून ठेवूया. तर बघा, हे वडी फुगलेले आहेत. तर आपण शिजलेत का नाही चेक करण्यासाठी थोडंसं ना आपण असं करून बघूया. याला जर चिटकलं ना तर समजायचं नाही शिजलेत, तर नाही चिटकलं तर समजायचं शिजलेत. तर फुगलेत, मस्त झालेत हा. अजून थोडंसं 5 मिनटं आपण ठेवणार याला. आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे, तुम्ही चेक करू शकता, उकडलेली आहे. त्यामुळे आपण आता हे गार करून घेणार आहे. जर तुम्ही असंच गरममध्ये ते वडे काढले तर त्याचे तुकडे पडतील, त्यामुळे आपण आधी गार करणार आहे. त्यामुळे आता हे थोड्या वेळ आपण फ्रीजमध्ये ठेवूया, मग आपण त्याच्या खापा करून तळून घेऊया. आपण कोथिंबीरच्या वडी कापून घेतलेल्या आहेत, अशा प्रकारे आपण कापून घेणार आहेत. तर आपण आता हे तळून घेऊया. इकडं तेल गरम करायला ठेवलेले आहेत. आपण आता हे वडी तळून घेणार आहोत.
मध्यम आचेवर आपण हे तळून घेणार आहे. कडकपणा येण्यासाठी आपण बारीक ह्याच्यावर आपण ते तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्याला लालसर कलर आलेला आहे. मस्त. मला तर आवडतातच वड्या. तुम्हाला आवडतात का मला नक्की कमेंट करून सांगा. ही कागद ठेवून त्याच्यामध्ये वडे टाका, कारण की त्याला तेल असतं. कागदामध्ये तेल हे होऊन जातं, मुरून जातं, वडीला तेल राहणार नाही. तर आपली कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे मस्त. कोथिंबीरची वडी हा एकदम कुरकुरीतच छान लागते. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. तर मग जसं तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला मला सपोर्ट करताय तसं तुम्ही माझ्या मोठ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मग आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.